एक महिना झाला आता जवळपास तुमच्या बहिणीले इथंच इथं इथंच इथं इथंच इथं आहे. तुमचा भासाई बी तुमची बहीण बी कधी जाणार आहे ते? नवऱ्यासोबत भांडण केलं आणि इथं येऊन आहे कायले न कायले. एवढा चांगला नवरा आहे, आ चांगलं पोरग आहे, आता गावाकडे चाल म्हणते नवरा तर जायला नाही पाहिजे. इथं येऊन आहे आपल्या घरी न जाते कामावर आणि सारी कामं मायावाला याच्यावर टाकते. पहिले साई आहे बाबा आहे आपल्या ह्याच्यात, मी किती जणांचं करू जी? तिच्या पोराचंही करा लागते, माया लेकराचं करा लागते, सारं करतच बस नोकराणी होय का मी?
हं, काही दिवस कर ना आता रायनस, कितीक दिवस तिचा राग शांत झाली म्हणजे जाईन ते तिकडं, नाही तर मग ते भाऊजी आणि इकडं राहिले. काही दिवस त्याचे वाईट दिवस आहे तर कर ना. तुला एवढाही नेट लागून राहिला करायचा. तिनं भाऊजीच्या लपून आपल्याला पाच लाख रुपये दिले तेव्हा कुठे हे जागा घेणं झाली आणि त्या जागेवर आपण लोन काढलं आणि दोन तीन रुपयाचं घर बांधलं. हा तरी पण अडी नडीले ते देतेच ना एखादी किस्त याची वाली बँकेची थकली तर ते देते. हा आपल्याला किती सपोर्ट करते ते, आणि तू अशी म्हणतो. हा दोन दिवस त्याकडून सहन नाही होऊन राहिलं माय बहीण.
दिले असन पैसे तुम्हाला तुमच्या बहिणीनं, मग काय झालं दिले तर बहीण नाही होय का? बहीण आले.
हो का, दिले तर काय झालं म्हणतो अजून? आणि मग तुझ्या मायबापाला काऊन नाही मागितले तुला पाच लाख? तू बी तर पोरगीच होती ना, पोरगी राहिले, तू काऊन नाही मागितले? त्या मायबापाने ते खडकून फेकून मारला, जागा घ्यायची जागा घ्यायची करून. आ तिनं तरी भाऊ आहे, पाठचा भाऊ आहे बा म्हणून तिनं पैसे दिले लपू लपू एवढे, तिची पूर्ण सेव्हिंग मायाच्यात टाकली तिचे पोरगा असून. आ लाज वाटते का तुले बुवा? हा हो लता, लाज वाटते तुले असं बोलायच्या वेळेस?
माय माय बापाची सोय नाही होती द्यायची म्हणून नाही दिले. मग काय म्हणता तुम्ही? मग का माझा जीव घेता का? जीव घ्यायला नुसतं काम करू करू काम करू करू आणि करू नाही बी वरून तुमची बहीण टोमणे मारते. मी सकाळी स्वयंपाक करून जातो आणि माया पोराले जेवण नाही देत आणि असं न तसं, आणि इथून झाडू मारला नाही द्यावले एवढंच येते का हो जीवावर करायचं. किती बोलते तुमची मा- बहीण आहे बी.
तर कर ना थोडस काम केलं तर काय फरक पडून राहिला तुला? मरशील का कामानं? हा केलंस तर.
आधी पण किती दिवस करणार? तुमची बहीण झाली ना आता एखादी महिना. आ आता नवरा चाल म्हणते तिकडं तर जाऊ नाही का गावाकडं, तसंही बी तर बरोबर आहे त्या भाऊचं. काय आहे इकडं जे? आ इकडं राहिले आता एवढं मोठं आपली पोरगी झाली, आपली बारा तेरा वर्षाची पोरगी आले तर कुठं आपली जागा घेणं झाली. ते तुमच्या बहिणीने पैसे दिले म्हणून इथं काय होते? आ इथं आले जायला पाहिजे ना नवऱ्याच्या गावाले, तिथंच राहिले. तुमची बहीण मोठी जिद्देलच आहे.
लता तू मेंटल आहे का हो थोडीशी? अहो ते गेली तर मला पाच लाख रुपये मागन नाही का? हा ते जायन तर पाच लाख रुपये मागन नाही का? तू सारखी सुती वागणं तिच्यासोबत, तू वागली नाही तर मला म्हणत पाच लाख रुपये दे हा मायवाली म्हणत. आतापर्यंत तिने एकही शब्द म्हणलं नाही आणि आता तू अशी वागशील तिच्यासोबत तर ते नाही म्हणन का? आम चल म्हणून माय पाच लाख रुपये दे म्हणून. कुठून देशील, कुठून देशील? त्या मायबापाची सोय नाही आहे द्यायची, मी कुठून आणली एवढा मोठा पैसा? मग लगेचच तिले द्याले, मला धीरे धीरे करूनच द्यावं लागेल ना तिचे पैसे.
काय जन्मभर तुम्ही काय बहिणीला इथंच बसून ठेवता का मग? जन्मभर देणं होणार नाही तुमचे पैसे द्याले.
अहो, तेच नाही राहत, तेच नाही राहत इथं. ते तुझ्या किटकिटीनं जाणं वेगळं आणि तिच्या मनानं जाणं वेगळं. थांब ना काही दिवस, काही दिवस थांबाले. धीरही तर धरत नाही तू. धीर धराले ते नवऱ्याशिवाय राहते का? राहिले कितीक दिवस राहणार आहे ते इथं?
मी सहन करणार नाही बा, कारण की माझ्याकडून नाही होत तुमच्या बहिणीचं, तुमच्या भाषाचं आणि तुमच्या माय बापाचंही बी. अगं, सगळ्याच्या सगळ्याचं लावून दिलं, माया मांग करत बसतोस. ते नाव सांगतो ना मी बाबाले, आई ते नाव सांगतो ना, तुला मला मारलं ना तर ते नाव सांगतो ना मी. मला ब्रेड पाहिजे, मला ब्रेड पाहिजे, मी ब्रेड सोबतच खाईन दूध. मी नाही खात दुधासोबत ब्रेड खाईन मी. मला ब्रेड पाहिजे बाई, मी नाही नाही तर मी जेवणारही नाही. अरे तू काहून एवढा जीव खातो रे मायावाला रुद्र्या? अरे पैसे नाही म्हणलं ना रे, पाचशेचीच नोट आहे ना. आता त्या ब्रेडसाठी मी पाचशे रुपये तोडू का रे? हा मोडू का रे पाचशे रुपयाची नोट? राहू दे ना, तेवढेच आहे ना बाबू घरी, राहू दे ना. मी नाही, मला पाहिजे, मला बिलेट पाहिजे, मला बिलेट पाहिजे. मी नाही नाही तर मला बिलेट पाहिजे. मला नको सांगू, मी बिलेट सोबत खातो दूध.
रे ब्लेड खाता तू? अबे दुधासोबत ब्लेड कशी खाता बे तू लेका? हा जीभ कापून जाईल ना लेका, ब्लेड खात असते का बे?
काका ब्लेड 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 म्हणत आहे मी, ब्लेड ब्लेड.
बे तर हो ना, ब्लेडच म्हणत आहे ना लेका, ब्लेड खात असते का बे लेका?
आजी ब्रेड म्हणते तो, ब्रेड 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 पाहिजे त्याले ते. आता माझ्याजवळ पाचशेची नोट आहे, आता ते दहा रुपयाच्या ब्रेडसाठी पाचशे रुपये मोडू का तेवढी साहेबा म्हटलं. आता ते ऐकूनच नाही राहिला. आज आहे सुट्टी त्याले नाताळची, आणि जे ब्रेड न दूध न ब्रेड न दूधच करून राहिलं. दूध आहे घरी पण ब्रेड नाही आहे ना, तर म्हणून म्हणलं मी त्याले, ऐकतही नाही पोट्ट.
असं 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 ब्रेड ब्रेड <laughs> लेका किती दिवस तो तळा बोलशील बे, शाळेतही जात होतं. हा चाल, तुला घेऊन देतो मी ब्रेड. ब्रेड खायची का तुले? खा ना तर मग ब्रेड खायची तर चाल चाल बरं घेऊन देतो चाल.
ब्रेड घेऊन देता तुम्ही? दे ना मग. ताला ताला दुकानात चॉकलेट बी घेऊन दे ना, आणि कॅडबरी चॉकलेट. अय बाबू किती गोड खात रे, नुसता गोडच खात का? पोटही दुखते ना मग, किरम होते ना, द्यावं लागते दवाखान्यात. आ दहा रुपयाचं खाणं ना द- हजार रुपये लावणं. ब्रेडच घेऊन ये, कॅडबरी हातात दिसली गिसली का तुले पाय चटकत देते चांगला हाताले.
<laughs> का वहिनी तुम्ही जी हा माझ्या दादाच्याही मागं लागता, त्याच्याही मागं लागता.
काय जी श्यामजी तुम्ही माई मजाक उडवता. तुमच्या भावाच्या मागं कायले लागू बापा मी? तो माणूस लागू तरी देते मला मांग. हा मांग लागू द्या आले.
<laughs> मजा करून राहिलो जी मी. बरं मी काय म्हणलं वहिनी, तुम्ही का नाही ते अलग अलग नाही एकात एकात बंद करा बरं आता तुम्ही. आईच्या हाताने होत होऊन नाही राहिलं ते. हा स्वयंपाक पाणी तर आता आणि श्वेताला मी फोन केला, मी म्हटलं येऊ म्हटलं तू, असं असं चालू आहे घरी, तर ते तिचे पेपर चालू आहे आणि तिला इथून बस नाही भेटणार लवकर, ऑटो नाही भेटत, तर तिच्या पेपराचा होईन वांदा, म्हणून अजून ते चार पाच दिवस काही येत नाही. तर वहिनी बंद करणार, तुम्हाला तर माहीत आहे माझी हालत कशी आहे तर. हा आईकडून होत नाही काही नाही, सकाळी डब्बा वेळेवर देत नाही मला ते. हा कसं करावं?
भाऊजी तुम्ही म्हणाल तर तुमचा डब्बा देतो मी बनवून. हा रोज दिन लागेल तुमच्या भावाचा डब्बा तर तसाही मला बनावं लागते. त्याच्यात थोडीशी भाजी जास्त आणि दोन पोळ्या जास्त, काय होऊन राहिलं. पण बुडीचं नाही करत बा मी आता, लय कटकट लावते ना जी बुडी माय मांग, नाही करत मी, जाऊ दे तिकडं ते बुडीचं.
असं नका म्हणू वहिनी, आता जाऊ दे ना. म्हाताऱ्या माणसाचं एवढं मनाला लावून घेत असता का? आतापर्यंत तुम्ही आईले एवढं बोले, आई तुम्हाला बोले, मी तुमच्या मनात कधी पडलो का? कशी नाही पडलो मी मनात, कारण मला माहित आहे ना आईचा स्वभाव कसा आहे काय आहे बा म्हणून. नाही ते एवढे वर्ष झाले तुमचं किती वेळा किटकिट होते आईसोबत, कधी बोललो मी म्हणतात? काऊन का मला माहित आहे आईचा स्वभाव कसा आहे बा म्हणून, दादाला माहित आहे, तुम्हालाही माहित आहे, पण तरी तुम्ही जाऊ दे ना आता, सोडून द्या, म्हाताऱ्या माणसाचं नका लावू म्हणाले.
पण श्याम भाऊजी त्या दिवशी घराच्या बाहेर काढलं जी मला त्याईनं. आणि सांगा बरं, सून होय ना मी, बाकीची बाया बाहेर उभ्या होऊन पाहत होत्या माझ्याकडे, चांगलं वाटते का जी असं घरातून बाहेर काढताना सुनेले?
ठिकाणी चिडचिडी आहे वहिनी, तिच्या मनानं मनानं घ्यावं लागते. तिच्या मनानं नाही झालं का तिला असं वाटते का आपलं कोणीच ऐकत नाही, आपण म्हातारं झालं तर आपल्याला कोणीच विचारत नाही असं वाटते तिले.
श्याम भाऊजी तुमची बायको तर आता आलीच येता, आणि त्याच्या पहिले मी होती तर तुम्ही पाहिलं का नाही मी कधी कामासाठी म्हणलं का त्याले? मीच घरातलं काम करो का काही, जाऊ देवा म्हातारा माणूस आहे, हात मोड काय, मी कधीच त्याच्यावर कामं धामं पाहिले नाही. आ एवढं चांगलं वागू नाही बी द्यावाला काही काही बोलते जी म्हणे माय माय बापाचं काढन तर याचं काढन तर त्याचं काढन, किती सहन करू जी मी, तुम्ही तरी सांगा बरं.
काय झालं बे श्याम्या?
काय कामावर गेलते ना हो तुम्ही, वापस कसे काय आले हो बापा रुद्रचे बाबा?
हो डब्याची थैली मी त्या सायकल लटकून ठेवली आणि हे स्कूटी चालू केली आणि तसाच चालला गेलो, लक्षातच राहिलं नाही मायावाल्या, म्हणून आलो डबल. काय म्हणते श्याम्या, काय झालं म्हणते आता? आईचा हात मोड कान फोडका काय करून राहील, काय म्हणून राहिला तो?
काही नाही वहिनीला म्हटलं सोडून द्या बा आता विषय, वाढू नका म्हटलं, जाऊ द्या, आईकडून हे होत नाही आणि काय तिची परीक्षा पाहता म्हटलं.
अभि तर माझ्या मतानं ऐकत नाही ते, तुझ्या मतानं ऐकतील ते, लाडाच आहे ना तू, तर कमसे कम दोन तीन शब्द समजून तर सांगत बी तिने. आता असं नको करू का तसं नको करू म्हणून तिने समजत नाही का? समजाले कसं वागायचं सुनेसोबत, काय वागायचं घरात, आपल्या घरात काय तमाशा आहे तर चालू द्यायचा. आतापर्यंत यायच्या दोघीचं वय घरात तुम्ही काही म्हणू का, पण तिनं घराच्या बाहेर काढलं ना बे. माय बायकोला चांगलं वाटते का? चार चौघ लोक पाहिजे मला म्हणत नाही का? किती जणांना म्हणलं मला, आज्या तिनं म्हणलं, त्या हरण्यानं म्हणलं, त्या काकूनं म्हणलं, सर्वच जण म्हणते का छायासोबत असं केलं, छायासोबत असं केलं, चांगलं वाटते का बा मला माय बायको विषयी असं ऐकायला?
आता मी तिला आईले समजावून सांगतो ना, त्या दिवशी भांडण झालं मी किती बोललो आईले, बोललो नाही का? आणि तू असं कोण म्हणतो त्या मतानं ऐकते त्या मतानं ऐकते म्हणून, तू पोरगं नाही होय का तिचा आला?
मी पोरग नाही होय काय म्हणलं अशी वागून राहिली माय बायकोसोबत ते.
आतापर्यंत एकत्र राहिलो आपण आणि आता सल्लग निघून राहिला तू, बरं आहे का हे सांग बरं.
अरे ते ह्या वयात तिला दुःख दिवशा वाटते का मध्ये? माई माय नाही होय का ते, तू होय तर हा माय माय होय ना, पण ते चांगली राहते का?
दादा कशी गोष्ट करतो, प्रत्येक घरात होतच राहते. आता कोणत्या सुनेचं सासवाचं पटते का म्हणून मग त्याच्याच्यानं काही मग आपण काही तिला वाऱ्यावर सोडायचं का आईले?
श्याम्या माय बायको का नाही माया पलीकड नाही आहे, तुला सांगतो मी. हा माई बायको माया पलीकड नाही आहे, पण लय झालं ना, अति झालं ना, आईनं अति केलं ना, अति कराले गरज होती का तिले घराच्या बाहेर काढायची काही गरज होती का?
हो आईचं चुकलं बरोबर आहे, पण मग आता म्हणतं काय, जाऊ दे तुला नाही करायचं आहे ना, तुला अलगच करायचं आहे तर ठीक आहे. माई बायको आता पाच सहा दिवसांनी ये नसते, जाऊ दे तुला अलगच राहायचं आहे ना.
आईसारखंच बोलतो का ते झाबऱ्या तोंडाच्या? मी म्हणलं का मला अलग राहायचं आहे बा म्हणून, तिनं मजबूर केलं मला आले आई ना.
आता आता जाऊ दे ना, आता सोडून दे ना विषय, अजून वाढवतं का तू?
ए कसं करायचं मग आता? हा हे पोट्ट असं म्हणून राहिलं, कसं करायचं?
तुझे बाबा एवढे टोमणी मारे आई मध्ये, माय बाबावरून मारन, माय आईवरून मारन, माय बहिणीवरून मारन. हा पण तरी पण मी का नाही म्हणाले एवढं लावून नाही घेऊ, काऊन का मी बोलत त्याले त्याले उत्तर देऊ ना. पण त्या दिवशी सर्वाच्या गावाच्या समोर नाही का त्यानं माझ्या तमाशा बनवला बनवाले, मग मला बेकार वाटत नाही का? एवढं करू नाही बी घराच्या बाहेर काढलं त्यानं, तर मला नाही बेकार वाटत. माई काही इज्जतच नाही आहे ना या घरात. मी काही नोकरी नाही का मग नुसतं करू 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 करू, आणि तरी पण माझी इज्जत पाहिली तर काहीच नाही. कोणी धराव ना मला घराच्या बाहेर काढाव आणि कुलूप लावून द्याव.
जाऊ दे ना आता, एक वेळा ऐक ना त्याच्या मतानं, एक वेळा कर तू एका, जाऊ दे. याच्यानंतर जर बुढीनं असं केलं ना तर डबल आपण हेच नाही करू. हा छाये ऐक त्याच्या मतानं एक वेळा.
त्याच्यानंतर बुटीने हात धरू दे मायाला, मग सांगतो मग मी. हा मी तुम्हाला ऐकत नाही रुद्राचे पप्पा. नाही ताई काऊन लढून राहिली व? किती वेळची लढून राहिली ताई तू? अशी लढू नको ना वा ताई, किती लढून राहिली हो तू? हो पूजा ताई अशी लढू नको ना वा, मला बरं नाही वाटू राहिलं तू अशी लढून राहिली तर.
काय करू मग स्वाती, माझ्या नवरा मला सकाळी उठू उठू दोघे ड्युटीवर जाऊ, आम्ही तर काम करू लागे, सर्व करू लागे, माया एकटीवरच नाही पाहिजे, एवढा माझा चांगला नवरा आहे. आणि मी हे मायावाल्या घरच्या लोकांच्या यानं माझ्या नवऱ्यासोबत झगडा केला आणि माझ्या भाऊच माझ्यासोबत धडाचा वागत नाही, माझ्या भावाची बायको ते माझ्या भाऊच आहे ते बी धडाची वागत नाही. आणि नुसती काट्यानं काट्यानं माझ्यासोबत राहते, नुसती कामाचा येवा करते. आता तू सांग मी ड्युटी करू का घरचे कामं करू? माझ्या लेकराले कसं करीन हो मी कामाला नाही गेली तर कसं पोसू मी माझ्या लेकराले? हा कामाला नाही जाईन तर कसं पोसेन मग मी माझ्या लेकराले? सांग बरं. माझ्या भावाने मी पाच लाख रुपये दिले लपून जागा घ्यायसाठी, माझ्या नवऱ्याला एक माहित नाही आहे आणि हे लोक असे वागून राहिली. माझ्यावाल्या भावाची बायको नुसती काही नाही काही काही नाही काही कारण काढते माझ्यासोबत झगडे करायसाठी.
ताई तू नाही तर चालली जा ना, हा भाऊजी सोबत चालली जा ना तिकडं गावाकड. हा का होते गेली तर?
नाही मी नाही जात तिकडं, मी गावाकडे कधी राहिली नाही, नागपुरातच राहिली, नागपुरातच जन्म झाला म्हणून तर त्याने मी इकडं आणलं ना, माझ्याकडून नाही राहिलो होईन गावाकडं, मी नाही राहू शकत. माझ्या पोराच्या भविष्याचा सवाल आहे, मी काय करू? माझ्या लेकराला इथंच शिकवणार आहे मी. त्याला म्हटलं मी फोनवर इकडे या, पण ते येत नाही, ते त्याच्या जिद्दीवरच आहे. मी काय करू मला समजून नाही राहिलं. आता जर मी ते पाच लाख रुपये दिले नसते ना माझ्या भावाले, त्याच्यात काही जमा करून माझ्या नवऱ्याचे याचे त्याचे काहीतरी छोटीशी जागा घेतली असती मी ना, दोन रूमचं कसंही घर बांधलं असतं, बरं झालं असतं. पण माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे म्हटलं, त्याचं लग्न नाही होत होतं, इकडून तिकडून जागा घ्यायसाठी त्याला पैसे दिले, लग्न झालं सर्व झालं, लग्नाला अर्धा दीड लाख रुपये दिला होता मी ना. किती करू यायचं वाला नाही, हे लोक असे बोलून राहिले, असे करून राहिले. माझ्या लेकराला बरोबर पाहत नाही घरी, माझी आई राहते म्हणून बरं आहे. हा? मी कामाला येतो तर माझ्या मनात धाकधूक राहते, माझ्या लेकरू कसं राहीन, कसं आहे कसं आहे म्हणून. हे वाले जेवण करायला देत नाही माझ्या लेकराले बरोबर, माझ्या भाऊज आहे.
ए भाऊजीला समजव नाही तर इकडे यायला भाऊजीले नाही ऐकत असन भाऊजी तर तूच आहे का होते तिकडं, इथं हाय म्हणते न, चांगल्या चांगल्या शाळा आहे ना तिकडं. भाऊजीच तर म्हणे मला इकडं भेटले होते तर.
मी नाही राहत तिकडं, मला नाही राहत आहे तिकडं, मी नाही राहत. सागरजी आईले समजाव ना तुम्ही, आता मी चांगली आहे ना, आता आपल्या घरी लग्न बी आहे संध्याताईचं, मी येतो ना तिकडं. हा आईले समजाव ना, त्या दिवशी फोनवर एवढी बोलली आई मले, तुमच्या देखताच बोलली, तुम्ही समजावून सांगा ना त्याईले, मी येतो ना, मला यायचं आहे तिकडं.
आई अजूनही समजावून सांगायला लावून राहिली मला. हा तू एवढं मोठं करून ठेवलं तर आई तुला बोलणार नाही तर काय करणार आहे? हा काय करून तिला सर्वच माहीत पडलं ते बोलली तर तिचं मन दुखलं म्हणून बोलली ना. तुला एवढी समजदार असती तर तिच्या आईचं एवढं हे नसतं केलं. एवढं सगळं करूनही बी तू म्हणून राहिली का आई बोलली तुमच्या समोर बोलली, तुम्ही काही नाही बोलली, म्हणजे मला अजूनही भडकून राहिली का तुम्हाला घरच्या विषयी?
नाही ना सागरजी, मी तसं नाही म्हणून राहिली, पण झाली ना आता माझ्याकडून गलती झाली ना. आता काही जन्मभर तेच सांगत राहन का मले? किती काही झालं तर मी तुमची बायको आहे ना. लग्न केलं आपण, किती प्रेम होतं आपलं एकमेकावर, सगळं विसरले का तुम्ही?
नाही विसरलो होतो मी, विसरलो नाही, तू विसरली, सर्व काही गोष्टी विसरली. मी तर माझ्याला सर्व कर्तव्य पूर्ण केलं. हा पण तुला कुठे कर्तव्य पूर्ण केलं का? मला दहा दहा वेळा फोन नको करू, मी कॉलेजमध्ये राहतो बरं. आज सुट्टी आहे, मला बाहेर जायचं आहे सर्व्यासोबत. हा संध्या गिंध्या सगळे घरी आहे, त्याच्यासोबत बाहेर जायचं आहे, दहा वेळा फोन नको करू. अजून आईला माहीत पडलं ना अजून त्या दिवशी सारखी आई बोलत तुला. ठेव फोन.
सागरजी ऐका ना, सागरजी, सागरजी ऐका ना, मी येतो ना जी, मला या ना तुम्ही घ्याले. सागरजी, सागरजी.
मग हे पोट्टी अशी काऊन लढून राहिली गड्या आणि अशी काऊन बोलून राहिली सागरजी सागरजी? जवळनं काऊन फोन काटला? हे पोट्टी काही सांगून नाही राहिली गड्या, काय झालं काय नाही झालं हिचं काही समजूनच नाही राहिलं. आणि लगेचच जातो म्हणते हे. आणि ते जवळ येऊन नाही राहिली, एवढे दिवस झाले नाही एक फोन नाही काही, आणि आता हे बोलू नाही राहिले तर ते असे बोलून राहिले. मला पूर्ण गोष्ट ऐकूच नाही आली गड्या, काय झालं यायचं नेमकं? बरं झालं तर झालं, हिचं असं झालं याच्यात हिची काय गलती राणीची? तिनं काही जाणून बुजून केलं का गड्या? आता कोण जाणून बुजून करते? एवढं जाणून बुजून करायचं असतं तिले तर ठेवलंच नसतं तिनं, पोटान कायले वाढवलं असतं तिनं, पोटात वाढवाले. आणि एवढं कायले तिनं तकलीफ सहन केली असती, तकलीफ सहन कराले. काहून असे वागून राहिले गडे हे जवाई, मला काही समजूनच नाही राहिले ह्या जवायचं. आम्ही फोन केला तर उचलतही नाही माया फोन, आणि ते राणी बोलून राहिली तर काय झालं आणि काय नाही यायचं. हे काहून अशी गई वई करून राहिली जवायच्या समोर, मले घ्याली आम्ही येतो, मले घ्यायले, आणि ते जवाई काहून नाही येऊन राहिले? थांब बरं फोन लावतोस मी.
फोनही ठेवला आहे ना, डबल फोन लावून पाहतो.
अहं, अहं, फोनच नाही उचलून राहिली हे जवाई, हे पोट्टी लावून राहिली वाटते ना, बिझी दाखवून राहिला. हां नाही नाही आता रिंग चालली. हां हां उचलतच नाही आहे, बोलतही नाही आहे ना. का मामीजी फोन करत आहे का काही का काही, एक शब्द बोलाले का होऊन राहिली यायले? हिचा फोन दणकन काटला बाई त्या जवळनं. आ काटाले राणे, ए राणे, आई ना ऐकलं तर नाही, आई आली वाटते. ब- ब- बोल ना आई, काय म्हणतं? अ, काय म्हणून राहिली आई? अं, बाई जवयाचा फोन आलता गेलता का हो? काय म्हणते जवाई की बाई? आ तब्येत पाणी विचारत गिचारत नाही का तुझीवाली? ते न- नाही आला होता ना, आला होता. अं, सागरजीचा फोन आला होता ना, विचारत होते तब्येत पाणी की. अं, म- म- म्हणे मले तू म्हणे येऊ नको म्हणे आता सध्याच तिथं रा- रा- राय म्हणे आणि आराम होते म्हणे. आला आला होता त्याचा फोन. आता कोणासोबत बोलत होती हो बाई तू?
म- मैत्रिणीसोबत बोलत होती आई, म- मैत्रिणीचा फोन आलता. ते काऊन बोलून राहिली गडे हे पोरगी? आ काय झालं यायचं वाला मला समजूनच नाही राहिलं. बरे वाईट झालं हिचं. त्या लोकांना घरी ठेवलं एकटं, तर त्या लोकायले हिचं वालं हे पाहिजे, तर हे दहा वेळा काऊन फोन करून राहिली जवायले, आणि तो जवाई काऊन नाही उचलून राहिला? काही समजून नाही राहिलं बाई मले. सांगतही नाही हे पोरगी काहीच काहीच सांगत नाही. दहा वेळा विचारतो तिले तर सांगायला तयार नाही बाई हे पोरगी. काय म्हणे जवाई आला गेला फोन तर देजो बरं माया इकडं, मला बोलायचं आहे थोडंसं जवायासोबत. आ राहू दे, राय म्हणते ना तुले इकडं तर आहे, पण जवायासोबत थोडंसं बोलायला आहे. लाव बरं फोन, नाही तर आता. नाही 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 आता नाही लावत आई, आता कॉ- कॉ- कॉलेजमध्ये असून ना ते म- प- फोन नाही उचलणार. नाही हो बाई, आज नाताळाची सुट्टी आहे ना, सुट्टी आहे आज, घरीच असन. घरी घ- घरी नाही आहे ते, ते त्याला सुट्टी नाही आहे कॉलेजले, घरी नाही आहे. अं, मी मग नंतर बोलून देईन ना तुझ्यासोबत, आला म्हणजे फोन नंतर बोलायला लावतो. आई मी का नाही जेवतो, मला भूक लागली. हा मी जेवतो, जे जे- जेवतो आई मी, हा थोडंसं जेवतो. पाणी गरम केलं का हो प्याले व आई? पाणी आहे का गरम केलेलं? हो बाई केलं आहे, तिथंच चुली जवळ पाय गरम केलेलं आहे पाणी. तिचं काही समजून नाही राहिलं बा समजाले. आता हिच्या घरी जाव तिकडं तर फालतू झगडावेन तिच्या सासूसोबत मायावाला. पत्ता काढावं म्हटलं थोडंसं, जवायला विचारावं म्हटलं तर तो जवाई बी हेडंब्यावानाचा उचलत नाही ना काही नाही फोन.